हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओ मध्ये शिकूया इंग्रजी शब्द मायग्रेशन सर्टिफिकेट मायग्रेशन सर्टिफिकेट चा मराठी तर्थ स्थलांतर प्रमाणपत्र होत आहे मायग्रेशन सर्टिफिकेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे हाऊ मेनी डेज इट विल टेक गेट माइग्रेशन सर्टिफिकेट दूसरा वाक्य है माइग्रेशन सर्टिफिकेट मीन्स अटिफिकेट इश्यूड बाई देंट्रल बोर्ड ऑफ सेकेंडरी एजुकेशन तीसरा वाक्य है क्लास ट्वेल्थ एग्जाम सक्सेसफुल चौथा वाक्य है कैन माइग्रेशन सर्टिफिकेट बी अप्लाइड ऑनलाइन फ्रेंड्स व्हिडिओला लाईक ला शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू